नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. सह्याद्री पर्वतरांगा तुम्हाला दाखवल्या, उंच सह्याद्री पर्वते दाखवली आणि सह्याद्री पर्वतरांगामध्ये असलेली खोल दरी तुम्हाला दाखवलेली नाही. आता आम्ही आहे सह्याद्री पर्वतरांगाच्या खोल दरीमध्ये आणि आत जाऊन बघणार आहे ही खोल दरी कशी आहे आणि तुम्हाला देखील ही खोल दरी दाखवणार आहे, इथला निसर्ग दाखवणार आहे आणि ॲडव्हेंचरने भरलेला रोड दाखवणार आहे. तर चला सह्याद्री पर्वताच्या खोल दरीमध्ये प्रवेश करूया. माझ्यासोबत माझे दोन्ही भाचे आलेले आहेत, ते आता पुढे निघालेले आहेत आणि रोड बघत आहेत. त्यांच्या मागून मी निघालेलो आहे. बघा, हा रोड ॲडव्हेंचरने भरलेला आहे, अडचण खूप आहे. ही तरुण मुलं जोशमध्ये पळायला लागलेत, त्यांच्या मागून मी निघालेलो आहे. बघू शकता इथले जंगल हिरवेगार आहे आणि ह्या जंगलामध्ये पक्ष्यांचा आवाज क्लिअर येत आहे. हवा एकदम शुद्ध आणि निसर्ग बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. आम्ही ओढ्याचा सहारा यासाठी घेतला कारण जंगलामधून खूप अडचण आहे आणि त्या अडचणीमधून पुढे जाता येत नाही, म्हणून आम्ही दरीच्या खाली गेलो. तिथे एक ओढा दिसला आणि त्या ओढ्यामधून आता वरती वरती निघालेलो आहे. बघा निसर्ग कसा आहे सुंदर. हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे ओढ्यामध्ये पाणी नाही, पण दरीच्या आतमध्ये पाणी आहे. आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवणार आहे ही दरी आणि दरीमध्ये असलेला निसर्ग. मित्रांनो, सह्याद्री पर्वतरांगामध्ये असलेली दरी बघण्यासाठी आम्ही निघालेलो आहे आणि दरीपर्यंत जाण्यासाठी आम्ही एका ओढ्यामधून जात आहे. ओढ्यामध्ये खूप ॲडव्हेंचर असा रोड आहे. माझे दोन्ही भाचे माझ्या मागून येत आहेत आणि निसर्गाचा आनंद लुटत आहेत. बघा, सुंदर असा निसर्ग, हिरवीगार झाडे आणि एका साईडला या ओढ्याचे बांध आहेत. पावसाळ्यामध्ये या ओढ्यामध्ये खूप पाणी येते, पण आता पाणी नाही. आता आम्ही या ओढ्यामधून वरती जाऊन सह्याद्री पर्वतरांगामध्ये असलेली दरी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्या दरीमध्ये काय काय आहे, तिथला निसर्ग कसा आहे हे सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तर चला या ओढ्याच्या सहारे पुढे पुढे जाऊया.
तुम्ही बघू शकता, इथले जंगल घनदाट जंगल आहे आणि जंगलामधून वरती जाता येत नाही. त्यामुळे आम्ही एका ओढ्याच्या सहारे दरीमध्ये निघालेलो आहे. बघा, या ओढ्यामध्ये खूप अडचण आहे आणि या अडचणीमधून आम्ही पुढे निघालेलो आहे. बघू शकता, इथे झाडे खूप आहेत, पण या निसर्गामध्ये आल्यानंतर खूप छान वाटतं. हिरवागार निसर्ग आणि शुद्ध हवा. तर तुम्हाला दाखवतो दरी अजून किती दूर आहे. पुढे रोड बंद आहे असे वाटत आहे. दरीमध्ये जाण्यासाठी आम्ही ओढ्याचा सहारा घेतला होता, पण या ओढ्यामध्ये पुढे आल्यानंतर एक दरड कोसळलेली आहे आणि इथे एक झाड आडवे आलेले आहे. पुढे जाण्यासाठी रोड नाही. आता दुसरा रोड शोधण्यासाठी मी माझ्या भाच्यांना सांगणार आहे. हे बघा, हे माझे दोन भाचे आहेत आणि दगड वरती उचलून बघत आहेत, दगडाखाली खेकडी वगैरे आहेत का. पण सध्या तरी खेकडे भेटलेले नाही आम्हाला. आता आम्ही दुसरा रोड शोधतो. हा माझा बारका भाचा दुसरा रोड शोधत आहे. बघूया आता हा रोड कुठून शोधतोय आणि त्या दोघांच्या मागून मी जाणार आहे. या दोघांनी इथून रोड शोधलेला आहे, कारण ओढ्यामध्ये दरड कोसळल्यामुळे रोड बंद आहे. हे पुढे रोड आहे का रे? रोड भेटलेला आहे. आता पुन्हा आम्ही ओढ्यामध्ये प्रवेश करणार आहे आणि ओढ्याच्या सहारे दरीमध्ये जाणार आहे. तर मित्रांनो, ओढ्यामध्ये आम्ही पुन्हा प्रवेश केलेला आहे आणि माझ्या भाच्याला या पाण्यामध्ये एक मासा दिसलेला आहे.
बारकासा आहे.
तुम्हाला दाखवतो मासा.
इथं आहे. अवय, अवय.
या ठिकाणी मासा आहे, पण तुम्हाला दिसू शकणार नाही, छोटा मासा आहे.
अवय, इकडे गेला.
हे चला, टाइम वाया घालवू नका, कारण आपणाला अजून दूर जायचं आहे आणि आतमध्ये जाऊन दरी बघायची आहे. या रे, लवकर या.
बघा, या ओढ्यामध्ये किती अडचण आहे. त्या अडचणीमधून आता आम्हाला पुढे जावे लागणार आहे, कारण वरती जाऊन आम्हाला दरी बघायची आहे. आणि माझ्या बारक्या भाच्याला एक मासा सापडलेला आहे. त्याने त्या पाण्यामध्ये मासा पकडलेला आहे. बघा हा मासा. हे सोड, त्याला पाण्यामध्ये सोड.
पुढे पुढे पाणी आहे.
या ओढ्यामधून आता आम्ही वरती निघालेलो आहे आणि वरती जात असताना चढ आहे आणि या चढाने आम्हाला वरती जावे लागत आहे. आणि ओढ्यामध्ये दगड खूप आहेत आणि या दगडामधून चालताना पाय घसरत आहे. चिखल पण आहे आणि थोडे थोडे पाणी पण आहे. अडचण खूप आहे, तरी सुद्धा आम्ही वरती निघालेलो आहे आणि वरती जाऊन तुम्हाला दाखवणार आहे सह्याद्री पर्वतरांगामध्ये असलेली खोल दरी आणि या खोल दरीमध्ये असलेला निसर्ग आणि इथल्या सुंदर वनस्पती, हिरवेगार जंगल आणि अजून काही. मित्रांनो, आम्ही आता दरीच्या मधोमध आलेलो आहे. इथून पाणी वाहायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता, या ओढ्यामधून आता पाण्याला सुरुवात झालेली आहे. म्हणजे दरीचा लास्ट कोना जवळ आलेला आहे. बघा किती मोठमोठे दगडे आहेत आणि पाणी आहे. पाणी स्वच्छ आणि पिण्यासारखे आहे, पण ह्या दगडावरून चालताना सावधगिरीनं चालावं लागणार आहे, कारण दगडावरून शेवाळी असल्यामुळे पाय घसरत आहेत. हे माझे दोन्ही भाचे तर पुढे निघालेले आहेत, कारण हे दोघे यंग आहेत आणि यंग ब्लड जरा जोशमध्ये असते. ते जोशमध्ये आता वरती निघालेले आहेत. पुन्हा इथं रस्त्यामध्ये अडचण आलेली आहे. बघा, हे बारका भाचा निसर्गाचा आनंद लुटत आहे. आता रोड वरती जाण्यासाठी ब्लॉक आहे, तरी सुद्धा आम्ही वरती निघालेलो आहे. इथे ना मच्छर खूप आहेत, कारण इथे घनदाट जंगल आणि पाणी असल्यामुळे मच्छर आहे. हे उड्या मारू नका रे, जर पाय घसरला तर लागू शकते. ए थांबा थांबा थांबा, मला पण घेऊन जावा. बघा, अडचण खूप आहे आणि या अडचणीने भरलेल्या रोडमधून आम्ही वरती निघालेलो आहे. हा रोड नाही तर एक ओढा आहे. या ओढ्यामध्ये पावसाळ्यामध्ये खूप पाणी असते आणि इथे आम्हाला एक पंख भेटलेले आहे. हे घुबडाचे पंख आहे, म्हणजे जवळपास घुबड असणार आहे. अजून वरती जाऊन बघूया काय काय भेटते. आणि ह्या सुंदर अशा निसर्गामध्ये खूप काही बघण्यासारखे आहे. बघा, माझे भाचे खेकडी पकडत आहेत, पण अजून तरी काही खेकडे सापडलेले नाही. बघा, तर वरती आल्यानंतर खूप छान वाटत आहे, कारण या निसर्गामध्ये फिरायला खूप मजा येते. आणि माझ्या मोठ्या भाच्याला मोराचे पीस सापडलेले आहे, म्हणजे ह्या दरीमध्ये मोर सुद्धा आहेत. खाली माणसे भेटले होते आम्हाला, ती माणसे म्हणाले अंधार व्हायच्या अगोदर खाली या, कारण या दरीमध्ये घौरेडे आणि जंगली डुक्कर सुद्धा आहेत. अजून तरी आम्हाला काही दिसलेलं नाही, तरी सुद्धा आम्ही वरती जाऊन बघणार आहे या ॲडव्हेंचरने भरलेल्या दरीमध्ये काय काय आहे. समोर एक बगळा आहे, तो मासे खाण्यासाठी इथे आलेला आहे. काळ्या रंगाचा बगळा आहे, तुम्हाला दिसला नसेल. बघा, उडून गेला आता. हे हळू चाला रे, पाय घसरतात, पळू नका, खाली बघून चाला. बघा, पाणी आहे खूप आणि पाणी खूप थंडगार आहे. वरती जात असताना खूप मजा येत आहे, कारण ॲडव्हेंचरने भरलेला हा ओढा आणि ओढ्यामधून आम्ही वरती निघालेलो आहे. आणि दरीच्या 70% आम्ही आतमध्ये आलेलो आहे, म्हणजे दरीचा लास्ट कोना जवळ आलेला आहे. बघा, इथे वरती चढण्यासाठी दरड आहे आणि काळ्या दरडीवरून आता वरती जात आहे आम्ही. खूप मजा येत आहे अशा निसर्गामधून प्रवास करताना आणि या दरीमधून प्रवास करायला खूप मजा येत आहे. बघा, पुढे जाण्यासाठी ओढा थोडा छोटा आहे, रुंदीला कमी आहे, चिंचुळा ओढा आहे. बघू शकता तुम्ही हा रोड, ह्या अडचणीने भरलेल्या रोडमधून आम्ही वरती निघालेलो आहे. रात्री या ओढ्यामध्ये येऊ शकत नाही, कारण या दरीमध्ये जंगली जनावर आहेत, त्यामुळे अंधार होण्या अगोदर आम्हाला घरी जायचे आहे. पण तुम्हाला ही दरी दाखवूनच आम्ही घरी जाणार आहे. खूप मजा येते बघा.
इथे पाण्याचा साठा आहे. इथे एक झाड आडवे आलेलं आहे. या निसर्गाच्या देणगीमधून प्रवास करताना खूप मजा येत आहे. आणि आता पुढे खूप मोठा चढ आहे आणि ह्या चढावरून कसे वरती जायचे हे आता शोधावे लागणार आहे. बघा मित्रांनो, हे थांबा रे, आधी वरती जाण्यासाठी रोड आहे का नाही ते बघा. भाचे बोलत आहेत वरती जाण्यासाठी रस्ता आहे, पण वरती चढायचं कसं, कारण वरती चढण्यासाठी खूप चढ आहे. काळे दगड आहेत आणि ते काळ्या दगडावरती शेवाळी आहे, पाणी पण आहे. बघा किती ॲडव्हेंचरने भरलेला हा रोड आहे. बघा, त्या झाडाच्या सहारे आम्हाला वरती जावे लागणार आहे. हळूहळू जावा रे, कारण अडचण खूप आहे. तर आता आम्ही वरती जात आहे. बघू शकता इथे दगड खूप आहेत आणि ह्या दरडीचा सहारा घेऊन वरती चढावे लागत आहे, कारण पाय घसरला तर खाली डायरेक्ट दरीमध्ये जाणार. त्यामुळे हळूहळू जावे लागत आहे. वरती चढण्यासाठी रोड थोडा अडचणीने भरलेला आहे, कारण काळ्या दरडी आहेत आणि या दरडीमध्ये दगडावरती शेवाळी आहे आणि शेवाळीमधून वरती चढायला थोडं अवघड आहे. तरीसुद्धा आम्ही वरती आलेलो आहे. बघू शकता वरून ही दरी खाली कशी दिसत आहे. बघा, हा चढ चढून आम्ही वरती आलेलो आहे. मित्रांनो, दरीमध्ये एका ठिकाणी आम्ही आराम केलेला आहे. जेव्हा आम्ही दरीमध्ये प्रवेश केला तेव्हा दरीमध्ये गारवा होता, पण जसे जसे आम्ही वरती चढत गेलो तसे आम्हाला खूप थकावट जाणवत गेली आणि आम्ही आता तिघे पण घामाने भिजलेलो आहे. बघू शकता आम्हाला घाम आलेला आहे आणि एका दगडावरती आम्ही आराम करत आहे. थोडा वेळ आम्ही इथे थांबणार, पाणी पिणार आणि अजून वरती चढणार आणि ही दरी चढत चढत वरती सह्याद्री पर्वतावर जाणार. तर बघा इथला सुंदर निसर्ग आणि या दगडाने भरलेल्या दरडी.
ही दरी खाली खोलवर आहे बघा, खाली खूप खोल आहे. हा चढ चढून आम्ही वरती आलेलो आहे. खूप मजा आली प्रवास करताना, कारण सह्याद्री पर्वतामध्ये जो निसर्ग आहे या निसर्गामधून प्रवास करताना खूप मजा येते. आणि आजचा प्रवास आमचा चालत चालत असल्यामुळे आणखी मजा आली. तर आता तुम्हाला दाखवतो की दरीमध्ये अजून चढावे किती लागणार आहे आणि वरती चढून आम्ही सह्याद्री पर्वतावर जाणार आहे. मित्रांनो, वरती अजून एक चढ आहे. हा चढ चढून वरती गेल्यानंतर आम्ही सह्याद्री पर्वतावर जाणार आहे. तर चला, तर वरती चढायला सुरुवात करूया. या ठिकाणी माझ्या भाच्याला हाडांचा सांगाडा दिसलेला आहे. आम्ही बघणार आहे हे कशाचा सांगाडा आहे. तुम्हाला दाखवतो हा सांगाडा. हे कवटीसारखे काहीतरी दिसत आहे आणि हा एक सांगाडा आहे. पण मला असे वाटते हा सांगाडा माकडाचा असणार आहे.
बरोबर.
इथे माकड मेलेले आहे आणि त्याचा सांगाडा आहे. बघा या ठिकाणी ह्या कसल्या वनस्पती आहेत बघा, काटेदार वनस्पती. या वनस्पतीचा औषधामध्ये उपयोग केला जातो. या ठिकाणी पण ही वेगळी वनस्पती आहे, हिचा उपयोग पण औषधामध्ये केला जातो. कारण सह्याद्रीमध्ये खूप औषधी वनस्पती आहेत आणि यांचा उपयोग औषधामध्ये केला जातो. पूर्वी हॉस्पिटल वगैरे काहीच नव्हते, तेव्हा या वनस्पतींचा उपयोग बिमारींना दूर करण्यासाठी केला जात होता. या ठिकाणी चढण्यासाठी रोड थोडा अवघड आहे, तरीसुद्धा आम्ही चढण्याचा प्रयत्न करत आहे. या दरडीमध्ये ओलसरपणा आहे आणि शेवाळी आहे, त्यामुळे पाय घसरणार आहे, त्यामुळे सावधगिरीने आम्हाला वरती चढावे लागणार आहे. हे हळू रे, चल तू चल पुढं आणि मला हात दे आणि तुझ्या मागून मी येतो. बघा इथे पाय घसरण्याची जास्त संभावना आहे. आता 95% आम्ही ह्या दरीतून वरती आलेलो आहे. फक्त 5% ही दरी राहिलेली आहे. हा लास्ट पॉईंट चढून वरती गेल्यानंतर आम्ही सह्याद्री पर्वतावर जाणार आहे. आणि या सह्याद्री पर्वतावर एक गाव आहे, ह्या गावामधून आम्ही आमच्या घरी जाणार आहे. हे मला बी सपोर्ट दे रे. थांब, आता चढताना खूप त्रास आहे होत आहे.
थांब रे थांब, मला बी हात दे, कारण पाय घसरण्याची जास्त संभावना आहे. ए थांब थांब.
हो हो हो.
मित्रांनो बघा, ॲडव्हेंचरने भरलेला रोड आणि खाली खोल दरी आहे. या दरडीमधून चढत चढत आम्ही वरती आलेलो आहे आणि आता आम्ही 98% ही दरी चढलेलो आहे. तर 2% ही दरी चढून सह्याद्री पर्वतावर पोहोचणार आहे आम्ही. बघा, माझे दोन्ही भाचे फायनली वरती पोहोचलेले आहेत. तर मी पण वरती पोहोचतो आणि तुम्हाला दाखवतो सह्याद्री पर्वतावरून दरी कशी दिसते. मित्रांनो, समोर तुम्हाला खोल दरी दिसत असेल. या दरीच्या सुरुवातीपासून लास्टपर्यंत आम्ही चालत चालत वरती आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवलेली आहे ही दरी. बघा, या दरीमध्ये खूप अवघड असा रस्ता होता आणि एका ओढ्याच्या सहारे आम्ही वरती वरती आलो होतो. बघा, ही दरी खूप दूरपर्यंत जाते. सह्याद्री पर्वतांच्या मधोमध ही दरी बनलेली आहे. मित्रांनो, सह्याद्री पर्वतावरती आम्ही आहे. खाली बघू शकता, सह्याद्री पर्वताच्या खाली एक छोटासा तलाव आहे आणि इथे खूप हवा सुटलेली आहे. पर्वतरांगामध्ये असलेली दरी चढून वरती आलेलो आहे आणि ते एक गाव आहे. ह्या गावामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे आणि या गावामध्ये कोणाच्या तरी घरामध्ये जाऊन आम्ही पाणी मागणार आहे आणि पाणी पिऊन मग आम्ही आमच्या घरच्या दिशेने प्रवासाला सुरुवात करणार आहे. आम्ही आज चालत चालत हा सर्व प्रवास केलेला आहे आणि चालताना खूप मजा आली. मित्रांनो, या ठिकाणी आम्ही आता पाणी प्यायला आलेलो आहे. यांच्याकडून पाणी घेतलेलं आहे आणि पाणी पित आहे. मित्रांनो, या गावामधून आम्ही आता बाहेर निघालेलो आहे आणि खाली चालत चालत जाणार आहे घरच्या दिशेने. या ठिकाणी एक मंदिर बांधायचे काम सुरू आहे आणि हे मंदिर मारुतीचे आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला सह्याद्री पर्वत रांगेंच्या मधोमध असलेली खोल दरी दाखवली. दरीमध्ये खूप अडचण होती आणि वरती जाताना खूप त्रास झाला, तरी देखील ही खोल दरी तुम्हाला मी दाखवली, तिथला निसर्ग दाखवला.
ही खोल दरी, सह्याद्री पर्वतरांगांच्या मधोमध असलेले हिरवेगार जंगल आणि इथला निसर्ग, हे सर्व तुम्हाला कसे वाटले तुम्ही मला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.